आणि नुकताच महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला की महानंदा जे सगळं शिखर संस्था आहे दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी, त्याचं संचलन गुजरातमधील संस्थेला मदर डेअरीला द्यायचं आणि सगळं हस्तांतरण करायचं आणि बरोबर वरून अजून त्यांनाच दोनशे त्रेपन्न कोटी रुपये या महाराष्ट्राच्या जनतेकडून द्यायचे. हा दूध या गोष्टीला अत्यावश्यक सेवेमध्ये घेतलं पाहिजे आणि ज्या भावाने त्याची विक्री होते, मधला जो सगळ्या सिस्टीमचा खर्च आहे तो नऊ ते साडेनऊ रुपये आहे आणि त्यामध्ये आपण वीस टक्के जरी आपण यामध्ये मार्जिन त्यांचं ॲड केलं तरी असं बारा रुपये जरी दिले तरी सगळ्यांची मागणी आहे आणि ही भावना आहे की विक्री किंमत तीच ठेवून, म्हणजे ग्राहकांना सुद्धा भुर्दंड पडणार नाही आणि विक्री किंमत तीच ठेवून विक्री किंमत वजा बारा रुपये हा भाव शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, ही प्रमुख मागणी या याच्यातून पुढे आली पाहिजे. आणि आपण जर बघितलं तर छप्पन रुपये ते साठ रुपये दराने दुधाची विक्री होते. छप्पन रुपयाने जरी विक्री केली, बारा रुपये वजा केले तर चौवेचाळीस रुपये दूध उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये गेले पाहिजे. आणि हे जर होऊ शकत नसेल आणि कोणी म्हणत असेल तर आमचं त्यांना जाहीर आव्हान आहे की आपण कोणत्याही व्यासपीठावर याच्यावर संवाद करण्यासाठी, डिबेट करण्यासाठी आपण यावं आणि आम्हाला दूध उत्पादक शेतकऱ्यांना सगळ्यांना सांगावं की हे का होऊ शकत नाही. जो कोणी गोमातेवर मत मागतोय त्याला आमचा एकच प्रश्न आहे, बाबा रे तुझ्या घरात गाय किती, तू किती गाईचा सांभाळ करतोय हे आधी सांग आणि मग गोमातेच्या नावावर तू हे राजकारण, भावनिक राजकारण कर.
समजून सांगितलं की दुधावर येणारा हा खर्च आणि मार्केटमध्ये मध्ये जाईपर्यंतचा खर्च हा फक्त नऊ ते साडेनऊ रुपयेच आहे आणि वीस टक्के जर कमिशन जर धरलं तर तो बारा तेरा रुपयापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे शेतकऱ्याला मिळणारं जे उत्पन्न आहे म्हणजे छप्पन्न रुपये बाजारात दूध विकलं जातं आणि आपल्याला शेतकऱ्याच्या ताब्यात वीस आणि पंचवीस रुपये पडतात, परंतु त्या छप्पन मधनं जर बारा वजा केले तर आलेलं सगळं पैसा हा शेतकऱ्याच्या ताब्यात पडणार आहे आणि यातून कुणाचंही नुकसान होणार नाही.